तर विद्यार्थ्यांनो, राज्य सरकारतर्फे एक आणखी योजना जी की आपल्यासाठी म्हणजेच लाडक्या भावासाठी लॉन्च करण्यात आलेली आहे आणि घेऊन येणार आहेत राज्य सरकार विद्यार्थ्यांनो. तर बारावी पास विद्यार्थ्यांना किती पैसे देणार जा, जा दिले जाणार आहेत दरमहा, तसेच विद्यार्थ्यांनो डिप्लोमा पास विद्यार्थ्यांना दरमहा किती पैसे दिले जाणार आहेत, तसेच पदवी ज्यांची झालेली आहे त्यांनाही दरमहा किती पैसे दिले जाणार आहेत, सर्व गोष्टी आपण लाडक्या भाऊ या योजनेसाठी जेवढ्याही महत्त्वाच्या आहेत, जसं की विद्यार्थ्यांनो आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये की लाडका भाऊ योजनेसाठी वयाची जी अट आहे विद्यार्थ्यांनो ती किती असणार आहे. त्याच्यानंतर पाहणार आहोत की या योजनेसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे कोणती असणार आहेत, तसेच विद्यार्थ्यांनो कोणत्या विद्यार्थ्यांना किती हजार रुपये मिळणार आहेत हे देखील पाहणार आहोत. त्याच्यानंतर ही योजना फक्त तरुणांसाठी आहे का सर्वांसाठीच आहे, म्हणजे जेही विद्यार्थी बारावी पास झालेले आहेत, पदवी पास झालेले आहेत किंवा डिप्लोमा केलेला आहे त्या सर्वांसाठी आहे का. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपण पाहणार आहोत की ही योजना कशामुळे आणण्यात आलेली आहे, कोणत्या कारणास्तव, महाराष्ट्रावर किती लाख कोटीचे कर्ज आहे आता सध्या हेही देखील पाहणार आहोत. त्याच्यानंतर ही योजना फक्त याच वर्षी पास झालेल्या बारावी डिप्लोमा पदवीधर विद्यार्थ्यांसाठी आहे की सर्वच वर्षी पास झालेल्या पदवीधर डिप्लोमा बारावी पास विद्यार्थ्यांसाठी आहे. तर या सर्व प्रश्नाचे जे उत्तर आहे विद्यार्थ्यांनो आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत. त्या कारणास्तव काय करायचं आहे, सुप्रकाशला या व्हिडिओला सुरूपासून शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि पूर्णच नॉलेज घेऊन जायचं आहे. तर चला एक एक करून पाहूया. सर्वात पहिला जो आपल्या मनामध्ये प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो की लाडका भाऊ योजनेसाठी वयाची अट किती असणार आहे. तर चला ह्या प्रश्नाचं उत्तर आपण कव्हर करूया. तर पहा, या योजनेसाठी विद्यार्थ्यांनो कमीत कमी आपले जे वय आहे ते अठरा पूर्ण असले पाहिजे, तसेच विद्यार्थ्यांनो जास्तीत जास्त या ठिकाणी छत्तीस असले पाहिजे, ज्या छत्तीसच्या वरी चालणार नाही. आणि हा जो डेटा आहे विद्यार्थ्यांनो तो कुठून घेण्यात आलेला आहे, तर टी व्ही नाईन मराठी यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून हा जो डेटा आहे विद्यार्थ्यांनो तो आपल्यासमोर घेण्यात आलेला आहे. आता या या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला सांगू इच्छितो की याचा जो जी आर आहे तो आतापर्यंत आलेला नाही. जी आर आल्याच्यानंतर क्लिअरली सर्वच कळून जाईल. पूर्वी आपल्याला हे कळालेलं आहे की अठरा वर्षे असावे पूर्ण कमीत कमी आणि जास्तीत जास्त छत्तीस वर्ष. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आपल्या समोर काय आहे की या योजनेसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे कोणकोणती आहेत. तर कागदपत्रे पाहिले असता विद्यार्थ्यांना आपल्या सर्व सर्वांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपलं एक आधार कार्ड असणे आवश्यक आहे, ते जे की सर्वांचंच असते. त्याच्यानंतर आपले ड्रायव्हिंग लायसन्स असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हे दोन जे डॉक्युमेंट आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत या योजनेचा लाभ घेण्यासाठी. आणि जसाही जी आर येईल विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आणखी ही जे प्रमाणपत्र आहेत, जे की कागदपत्रे लागणारे आहेत ते सर्व आपल्यासमोर येऊन जातील. द तात्पुरते आपल्याला हे दोन जे डॉक्युमेंट आहेत ते असणे अत्यंत गरजेचे आहे. वोटर I D card बी असणे गरजेचे आहे, जे की सर्वांकडेच आहे.
आणि आपला जो बँक अकाउंट आहे विद्यार्थ्यांनो, ज्या ज्या ज्याचा फॉर्म आपण भरत आहे त्यांच्याच नावाचा बँक अकाउंट पाहिजे आणि तो बँक अकाउंट विद्यार्थ्यांनो आधार कार्डला लिंक झालेला पाहिजे. चला पुढचा प्रश्न कव्हर करूया. प्रश्न आहे या ठिकाणी की कोणत्या विद्यार्थ्यांना किती हजार रुपये मिळणार आहेत. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बारावी जो विद्यार्थी पास आहे त्यांना काय आहे, त्यांना दिले जाणार आहेत सहा हजार रुपये आणि हे जे सहा हजार रुपये आहेत प्रति महिने दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी डिप्लोमा जोही विद्यार्थी पास झालेला आहे त्यांना किती दिले जाणार आहे, तर त्यांना आठ हजार रुपये दिले जाणार आहेत प्रतिमाह. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपण कव्हर करूया की ज्यांची पदवी झालेली आहे, पदवी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी किती हजार रुपये राज्य शासन दरमहा देणार आहे, तर ते आहे विद्यार्थ्यांनो दहा हजार रुपये. तर हा जो रेशिओ आहे तो बारावी पास, डिप्लोमा पास किंवा पदवीधर विद्यार्थ्यांसाठी या लाडक्या भाऊ योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आपल्याला दाखवण्यात आलेला आहे किंवा ठेवण्यात आलेला आहे किंवा देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर ही योजना फक्त तरुणांसाठीच आहे का सर्वांसाठीच आहे? आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जेव्हा मुख्यमंत्री यांनी पंढरपूरमध्ये विद्यार्थ्यांनो घोषणा केलेली होती त्या ठिकाणी काय आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की ही योजना त जी आहे ती तरुणांसाठी आहे, सर्वांसाठी ही योजना लगभग म्हणजे आपण जर पाहिले तर नसू शकते. हां, आता जर आपण सध्याचा सध्याचा जर डेटा घेतला तर कन्फर्मेशन नाही, पण त्यांनी सांगितले होते की तरुणांसाठी आहे, तर आपण या ठिकाणी त्यांचाच विचार केला जाऊ शकतो असे म्हणू शकतो. कन्फर्मेशन नाही या ठिकाणी कुठल्याही प्रकारची, कारण या योजनेविषयी तितकी डिटेल आतापर्यंत आलेली नाही, कारण लगेच लगेच अनाऊन्समेंट झालेली आहे, त्या कारणास्तव आतापर्यंत या ठिकाणी या प्रश्नाच्या उत्तराविषयी जे की सर्वांसाठी आहे का तरुणांसाठी आहे क्लिअरिफिकेशन नाही. चला पुढचा प्रश्न आहे की ही योजना कशामुळे आणण्यात आलेली आहे, तर याचं उत्तर विद्यार्थ्यांनो पंढरपूरमध्ये जेव्हा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ही योजना कोणत्या कारणास्तव लॉन्च झालेली आहे किंवा आणावी लागलेली आहे. चला पाहून घेऊया की मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलेले आहे. लाडक्या बहिणीसाठी योजना आणली, आता लाडक्या भावाचं काय, असं त्यांच्यावर टीका करण्यात आलेल्या होत्या इतरांमार्फत विद्यार्थ्यांनो, आणि त्या कारणास्तव मंत्र्यांनी ही योजना आणलेली आहे. तर त्यांना जे उत्तर आहे मंत आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी काय दिलेली आहे, तर मला त्यांना सांगायचं आहे की लाडक्या भावाकडेही आमचं लक्ष आहे, त्याच्यानंतर त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठीही योजना आणली आहे. जो तरुण बारावी उत्तीर्ण झालेला आहे त्याला दरमहा सहा हजार रुपये दिले जातील. त्याच्यानंतर जे तरुण जो आहे डिप्लोमा केलेला आहे त्या तरुणाला आठ हजार रुपये दिले जाईल आणि पदवीधर जो तरुण आहे त्यांना दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यामध्ये अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्यांना नोकरी देखील मिळेल.
तर हे जे आहे त्यांनी उद्गार काढलेले होते आपल्या पंढरपूरच्या भाषणांमध्ये. तर तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपण क्लिअरली पाहिलेलं आहे की काय काय आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे किंवा मंत्र्यांनी सांगितलेले आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्रावर किती लाख कोटीचे कर्ज आहे हे आपल्याला कव्हर करणार करणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रावर विद्यार्थ्यांनो जर आपण सध्या पाहिलं तर सात ते आठ लाख कोटीचं कर्ज आहे. आता हे कर्ज सरकार स्वतःच्या खिशामधून तर देणार नाही. हे कर्ज विद्यार्थ्यांनो तुमच्याकडून आमच्याकडून म्हणजेच विद्यार्थ्यांनो जोही बिझनेस चालू असतो, जोही व्यापार करत असतो त्यांच्याकडून टॅक्स घेऊनच हे कर्ज फेडण्याचे काम केले जाणार आहे. हे तर नॉर्मली सर्वांनाच माहीत आहे. तर सध्या परिस्थितीत जर आपण पाहिले तर महाराष्ट्रावर इतके कर्ज आपल्याला दिसून येते जे की आहे विद्यार्थ्यांनो सात लाख कोटी ते आठ लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्र राज्यावर सध्या असतं आपल्याला पाहावयास मिळते. आणि तसेच विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो मी आपल्या सर्वांना की जर आपण लेटेस्ट डेटा जर पाहिला, बारावीचा रिझल्ट नुकताच लागलेला आहे, तर बारावीच्या रिझल्टनुसार जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो तर किती पंधरा लाख विद्यार्थ्यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बारावीचा फॉर्म भरलेला होता. पंधरा लाख विद्यार्थ्यांनी, दोन हजार चोवीसचा डेटा आहे हा. आणि त्या डेटानुसार जर आपण डेटानुसार जर आपण पाहिलं विद्यार्थ्यांनो तर दरमहा सहा हजार रुपये जरीही बारावी पास उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दिलेली विद्यार्थ्यांनो तर महिन्याला हा जो खर्च आहे तो किती येतो माहीत आहे? तर महिन्याला विद्यार्थ्यांनो तो जो खर्च आहे नऊशे नऊशे कोटीचा आपल्यासमोर दिसून येतो. सहा हजार रुपये पंधरा लाख विद्यार्थ्यांना जे की बारावीला बसलेले होते त्या त्या त्यामध्ये एक लाख विद्यार्थी आपण मायनस करूया तर सहा हजार विद्यार्थ्यांना विद्या सहा हजार रुपये आठशे आठशे विद्यार्थ्यांना दिले विद्यार्थ्यांना तर या ठिकाणी सॉरी माफ करा आठशे म्हणत आहे, या ठिकाणी सहा हजार रुपये आपण जर पाहिले की पंधरा लाख विद्यार्थ्यांना दिले तर या ठिकाणी नऊशेच्या जागी आठशे आपल्यासमोर आकडा येतो, आठशे कोटीचा एका महिन्याचा. आणि वर्षभराचा जर आपण पाहिला विद्यार्थ्यांनो तर नऊ हजार कोटी या ठिकाणी आपल्याला हा आकडा दिसून येतो. तर एवढा कोटीचा आकडा आपल्याला एका वर्षासाठी फक्त बारावी उत्तीर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी दिसून येतो. तर हा पॉसिबल आहे का नाही तुम्हीच कॉमेंट करून आपल्याला कळवायचं आहे, कारण हा डेटा जर पाहिला तर खूपच गंभीर आपल्याला दिसून येतो. फक्त बारावीचाच, पदवीधर दूरच राहिले, डिप्लोमावाले दूरच राहिले. आपल्याला काय वाटते कॉमेंट करा. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी दुसरा प्रश्न म्हणजेच आपल्यासमोर येतो की ही योजना फक्त याच वर्षी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे की पदवीधर विद्यार्थ्या डिप्लोमा पदवीधर विद्यार्थ्यांसाठी इतरही आहे.
जसं की आपण पाहिलं की पंधरा लाख विद्यार्थ्यांनी बारावीचा फॉर्म भरलेला होता. आता तशाच प्रकारे जर पाहिले तर पदवीधरही खूपच सारे विद्यार्थी असतील आणि डिप्लोमा झालेही खूपच सारे विद्यार्थी असतील. तर प्रश्न हा आहे आपल्यासमोर की याच वर्षी पदवी, डिप्लोमा, बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे की मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी किंवा सर्वच वर्षी पास झालेले जेही विद्यार्थी आहेत ज्यांच्यापाशी बारावी पासचा रिझल्ट आहे, डिप्लोमा पास झालेल्याचा आपल्या प्रमाणपत्र आहे, त्याच्यानंतर पदवी झालेल्याचा रिझल्ट आहे, त्या सर्वांसाठीच आहे का मागच्या वर्षी किंवा याच वर्षी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी या लाडक्या भाऊ योजनेचा लाभ आहे ते आतापर्यंत क्लिअर नाही झालेलं आहे. जर आपण आपण या ठिकाणी पाहिले तर महाराष्ट्रावर एवढं कर्ज आपल्याला दिसून येते विद्यार्थ्यांनो, तर ही सर्वांसाठी जे जे विद्यार्थी डिप्लोमा झालेले आहेत, पदवी झालेली आहे, बारावी पास झालेली आहे, त्या सर्वांसाठी असणे थोडंसं अशक्य वाटते. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हे कन्फर्मेशन नाही, एक आपण अंदाजा पाहिला तर अशक्य वाटते की सर्वच जे विद्यार्थी पास झालेले आहेत या पदवीसाठी परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना त्यांच्यासाठी असणे थोडेसे अशक्य वाटते, पण या ठिकाणी कन्फर्मेशन नाही. जेव्हा जी आर येईल विद्यार्थ्यांना तेव्हाच आपल्यासमोर या ठिकाणी सर्व माहिती कळून जाणार आहे. लाडका भाऊ योजना जी की सरकारतर्फे आणण्यात आलेली आहे, कारण याचं हे होतं की मागच्या महिन्यामध्ये विद्यार्थ्यांनो लाडकी बहीण योजना आली आणि त्यानंतर इतकी होड त्या योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी झाली की ज्या केंद्रावर हा फॉर्म भरला जात होता त्या ठिकाणी त्या भरणाऱ्याचा चेहरा पण दिसत नव्हता आणि त्या कारणास्तव बऱ्याच जणांनी असे म्हणले की भा बहिणीसाठी योजना ती आणण्यात आली, भावाचा तुम्ही विचार केला नाही, भावासाठीही काही करा. आणि त्या कारणास्तव ही योजना भावासाठी जी आहे लाडका भाऊ योजना मंत्र्यांमार्फत एकनाथ शिंदे साहेबांमार्फत विद्यार्थ्यांना आपल्यासमोर घेऊन आलेली दिसण्यात येत आहे. या योजनेमार्फत या योजनेबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट करून लगेच कळवायचं आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब लगेच करायचं आहे. चला भेटूया पुढच्या सुपर क्लासमध्ये.